धर्मवीर आनंदिगे संदर्भात रामदास कदम यांनी महत्वपूर्ण विधान केलं आहे असा हे बघा शिवसेना काय माहिती आहे मला कल्पना नाही पण आनंदी आणि मी आम्ही दोघे जवळचे मित्र ज्या वेळेला पंच्याण्णवला शिवशाहीचं शासन आलं होतं होत आनंदिघे ठाण्याची विकास कामाची यादी माझ्याकडे द्यायची मी ते म्हणजे आणायचो आणि माझे हस्त झुनबुजन ते घ्यायचे ठाण्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिघे हे शेवटच्या माणसापर्यंत पोचावेत या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जर कायक्रम एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे तो अतिशय सुत्य असा आहे असं म्हणेन मी दिघे या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती त्या पिढीपर्यंत महाराष्ट्राच्या कानो कपुळामध्ये पोहोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे करतायत चांगलं काम करत आहे त्यांचा खून कुणी केला काय केला कसा केला त्यांचा मृत्यू कसा आला ही आताची निवडणूकच्या तोंडावरची वेळ नाही ही, ही वेळ नाही मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे आणि त्याच काळामध्ये ज्यावेळेला हा अपघात घडला त्या पुढला ऍडमिट होते त्याच आठ दहा दिवसाच्या दरम्यान मध्ये त्यांनी स्वतः आनंद दिघे मलाही बोलले होते स्वतः आनंद दिगेंची माझी झाली होती या विषयावर आणि म्हणून ही गोष्ट नक्की आहे की आनंद दिगेंचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करण्यात होत होतं की शंभर टक्के सत्य दिगेसाहेबांच्या हे सगळं राजकारण केलं आहे असं वाटत नको राजकारण व्हायला हो आनंद दिगे ही हा मोठी व्यक्ती होती त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना देवासाभा म्हणायचे बाळासाहेबांच्या वाढदिवसाला त्यांचं पाय धुण्याचं काम ते करत होते दिगेसाहेब अक्षरशः पौमेश्वर साखेच ते त्यांना मानत होते बाळासाहेबांना आणि म्हणून काही लोक जे म्हणतायत की बाळासाहेबांपेक्षा देखील आणखी उंच करण्याचं काम चाललंय निकालाच खोटं चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे ते होऊ शकत नाही बाळासाहेब बाळासाहेबच आहेत बाळासाहेब बाळासाहेबच आहेत पण धर्म आनंद देखीलचं देखील काम जे चाललं होतं त्याला आशीर्वाद बाळासाहेबांच्या मुळेच चालला होता पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रातून मोठा भविष्यात होता कामा नये जसे अनेक नेत्यांचे पंग कापले त्यांनी माझ्या सकट सो त्यांचेही पंख कापण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले की काय हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र